आज आपण Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर लाल भोपळ्याच्या तिखट मिठाच्या एकदम क्रिस्पी अशा पुऱ्या करणार आहोत. या पुऱ्या करताना आपण पाण्याचा वापर बिलकुल करणार नाही आणि गव्हाच्या पिठाचा पण एकदम कमीत कमी वापर करणार आहोत. त्यासाठी आपण लाल भोपळा कट करून घेतला आणि आतलं बी काढून आपण किस कर काढून घ्यायचा आहे भोपळ्याचा. हा भोपळा वजनी अर्धा किलो होता. या अर्धा किलोच्या वजनाच्या प्रमाणामध्ये आपण आता यासाठी लागणारी सर्व पिठं काढून घेणार आहोत. प्रथम आपण आता क भोपळ्याचा पूर्ण किस काढून घ्यायचा आणि याला क वाफवून घ्यायचं. तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हमध्ये पण वाफवू शकता किंवा अशा पद्धतीनं कढईमध्ये तूप टाकलं आहे एक चमच्याभर, कारण ते कढईला किस आपल्याला लागू नये म्हणून, आणि एक व्यवस्थित त्याला मऊ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता भोपळा आपला व्यवस्थित वाफलेला आहे. आपण त्याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत. तिळामुळे भोपळ्याला खूप छान टेस्ट येते. आपण पुरी लाटताना पण वरून तीळ लावणार आहोत, पण असं भोपळ्यामध्ये जर आपण तीळ घातले तर तिळाचा पूर्ण टेस्ट त्या भोपळ्यामध्ये उतरते. अशा पद्धतीनं आपला भोपळा व्यवस्थित मऊ शिजलेला आहे आणि आता याला थंड झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पिठं घालणार आहोत. तोपर्यंत आपण लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. वन फोर्थ चमचा ओवा घालायचा. आपण डाळीचं पीठ घालणार आहोत त्यामुळे ओवा घातलेला आहे. वन फोर्थ चमचा हळद घातली आणि अडीच चमचे मीठ घातलं आणि आपण आता ज्वारीचं पीठ एक क कप घातलं आहे आणि वन फोर्थ कप आपण डाळीचं पीठ घातलं आहे. गव्हाचं पीठ आपण अर्धी वाटीच घातलं आहे आणि आता आपण वाफवलेला जो भोपळा आहे त्याच्या किसामध्येच आपल्याला पीठ मिक्स करायचं असल्यामुळे पीठ एकदम जास्ती घालायचं नाही आहे, नाहीतर जास्ती पीठ घातलं तर आपल्याला पाणी घालावं लागेल आणि आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. आता आपलं पीठ थोडं ड्राय झालं आहे त्यामुळे आपण दह्याचा वापर करणार आहोत आणि दह्यामुळे आपली पुरीला क्रिस्पीनेस पण येणार आहे आणि चव पण आपली पुरीची खूप छान येणार आहे, त्यामुळे आपण दह्याचा वापर केला आहे. गरमागरम पुरीबरोबर तळलेली जर हिरवी मिरची असेल तर पुरीची टेस्ट आणि चांगली लागते. त्याच्यासाठी आपण हिरव्या मिरच्या पोटामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. पोटामध्ये हिरवी मिरची कट केली तर तेलामध्ये जेव्हा आपण मिरच्या टाकतो तेव्हा अंगावर उडत नाही, त्यासाठी मिरची नेहमी पोटात कट करून मगच तेलामध्ये टाकायची. आता आपण पुरीसाठी पोळी लाटून घेत आहोत. पोळी लाटताना आपण तीळ वापरतोय आणि आपण लाल भोपळा वाफवताना सुद्धा तिळाचा वापर केला आहे, त्यामुळे पुरी क्रिस्पी तर होणार आहेच, त्याचबरोबर पौष्टिक पण होणार आहे.
घरामध्ये जर कोणी लहान मुलं असतील तर त्यांना अशा पद्धतीच्या पुऱ्यांची वेगवेगळ्या आकारांच्या पण आपण पुऱ्या तयार करू शकतो. आता आपल्या सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण ह्या सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. ह्या पुऱ्या डब्याला किंवा चार वाजता खाण्यासाठी स्नॅक्स म्हणून सुद्धा खायला खूप छान लागतात. ज्यांना तळलेले पदार्थ खायला आवडत नाही ते ह्याच पिठापासून पराठेसुद्धा तयार करू शकतात. आपल्या चॅनलवर लाल भोपळ्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी शेअर केलेल्या आहेत, त्या नक्की बघा. लाल भोपळा आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतो आणि आपण आपल्या या रेसिपीमध्ये लाल भोपळा आणि तिळाचा वापर केलेला आहे. या रेसिपीमध्ये आपण लाल भोपळा आणि ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि हरभरा डाळीचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे आपली पुरी मल्टीग्रेन व्हेज पुरी तयार झालेली आहे. लाल भोपळा थंडीच्या दिवसामध्ये आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतो. भोपळ्यामध्ये झिंक, अ आणि क जीवनसत्व तसेच बीटा कॅरोटीन पण असतं, जे आपल्या त्वचेसाठी अतिशय उपयुक्त असतं. लाल भोपळ्याचा वापर एक्सटर्नलसुद्धा बॉडी लोशन किंवा फेस मा मास्क आणि मॉइश्चरायझरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. संक्रांत जवळ आली की आपण तिळाच्या रेसिपीज करतो, पण तीळ आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतात, ते आपण वर्षभर खाल्ले पाहिजेत. तिळामध्ये polysaturated fatty acid, omega six fibre, iron, calcium, magnesium आणि फॉस्फरस असतं, जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतं. संक्रांत जवळ आली की आपण लाल भोपळा आणि तिळाच्या वेगवेगळ्या रेसिपीज करायला चालू करतो. ही रेसिपी पण यावर्षीच्या संक्रांतीला नक्की करा. गोड पुरीबरोबर अशा पद्धतीची तिखट पुरीसुद्धा कॉम्बिनेशन म्हणून खायला खूप छान लागेल. लाल भोपळ्याची तीळ घातलेली मल्टीग्रेन पुरी तुम ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.